U P S सीच्या अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर एक महत्त्वाचा डिसिजन तुम्हाला घ्यायला लागतो, तो म्हणजे optional ची निवड. बाकी सगळेच विषय कंपल्सरी असल्यामुळे त्याचा तुम्हाला विचार करावा लागत नाही. बहुतांश विद्यार्थी optional निवडीच्या मागची प्रक्रिया माहीत नसताना सुद्धा तो optional निवडून बसतात आणि नंतर पस्तावतात. अपयशांच्या कारणांचा विचार जर करायचा झाला तर चुकीचे optional ची निवड हे एक महत्त्वाचं कारण सांगता येईल. जनरल विद्यार्थी काय क्रायटेरिया लावतात? तर एखादा विषय स्कोरिंग आहे, एखादा विषय छोटा आहे, एखाद्या विषयामध्ये मला शाळेत आवड होती, एखादा विषय माझ्या भावानेच घेतला होता, एखादा विषय माझ्या गाववाल्याने घेतला होता. काही काही तर लोक मला असंही सांगतात की हा विषय मला घ्यायचा आहे, याचं कारण प्रशासनामध्ये गेल्यानंतर ह्या विषयाच्या ज्ञानाचा मला उपयोग होईल. खरं सांगू का, याची काळजी तुम्ही आता करू नका. पास झाल्यानंतर सरकार त्याच्या खर्चाने तुम्हाला दोन वर्षाचं ट्रेनिंग देणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जे पाहिजे त्याच्यात ते तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्यामुळे ह्याच्या कुठल्याही ॲबस्ट्रॅक्ट आर्बिटरी प्रोसेसला बळी न पडता एक्झॅक्टली ती प्रोसेस काय आहे हे आज समजून घेणं ह्या चर्चेच्या मागचा हेतू आहे. गेल्या तीन चार वर्षामध्ये ह्या परीक्षा पद्धतीमध्ये प्रचंड बदल झालेले आहेत आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे optional च्या कंपॅरिझनमध्ये जी एसचं महत्त्व प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे खरं तर तुम्ही सुरुवातीला optional कुठला या प्रश्नाचा विचारच करू नका. सुरुवातीला तुम्ही फक्त तुमच्या जी एसवरती लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये जी एसचा अभ्यास तुम्ही कराल, त्याबरोबर बऱ्याचशा फॅकल्टीजबरोबर तुमची इंटरॅक्शन होईल, तुमची यू पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींबरोबर ओळख होईल आणि ह्या सगळ्या चर्चेतून तुम्हाला अनेक वेगवेगळ्या विषयांची माहिती कळेल. तुम्ही जर बारकाईने रिझल्ट बघितला तर इतके वेगवेगळे विषय घेऊन लोक पास होतात की तुम्हाला आश्चर्य वाटेल. काय क्रायटेरिया असतात त्या विषयाच्या निवडीमागचे ते आता आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला आणि बेसिक क्रायटेरिया म्हणजे तुम्हाला त्या विषयामध्ये इंटरेस्ट वाटला पाहिजे. पण इंटरेस्ट म्हणजे शाळेतला इंटरेस्ट नाही किंवा इतर कुठला टाइमपास इंटरेस्ट नाही. इंटरेस्ट चेक करण्यासाठी दोन गोष्टी बघायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्या विषयाला लागणारं एक बेसिक पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकाचे पाच धडे वाचा. ते पाच धडे वाचताना तुम्हाला जर कंटाळा आला तर ते पुस्तक आणि तो विषय फेकून द्या. कुणालाही विचारू नका की हा विषय मी घेऊ का नको घेऊ, तो विषय घ्यायचा नाही. जर पाच धडे वाचल्यानंतर स्वतःला जर असं वाटलं, एक गट फिलिंग आलं की हा विषय मी एक्सप्लोर करू शकतो, तर मग दुसऱ्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्याकडे जा. ते म्हणजे त्या विषयाच्या सिलेबसचं जरा ॲनालिसिस करा आणि ते पाच धडे तुम्ही जे वाचलेले आहेत त्याच्यावरती पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये जे प्रश्न आलेले आहेत ते बघा.
ते प्रश्न वाचताना जर तुम्हाला एक असं फील आलं की हा सब्जेक्ट मी एक्सप्लोर करू शकतो, तरच म्हणा की मला ह्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे. पण केवळ मला त्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे हे कारण तो विषय घेण्यामागे पुरेसा आहे का? तर अजिबात नाही. प्रत्येक विषयाची एक पर्सनॅलिटी असते आणि तुमची पण एक पर्सनॅलिटी असते. त्यामध्ये थिंकिंग पॅटर्न, रायटिंग स्टाईल आणि प्रेझेंटेशन टेक्निक्स हे तीन आयाम येतात. प्रत्येक विषयाच्या ह्या गरजा आहेत. तो विषय तुमच्या पर्सनॅलिटीला सूट होतो का हे चेक करणं गरजेचं आहे. पुन्हा बघा, उद्या समजा दोन विषय आहेत, ए आणि बी. तुम्हाला ए मध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि बी मध्ये पण आहे, पण उद्या जर बी विषयाची पर्सनॅलिटी तुम्हाला जास्त सूट होत असेल तर ए ऐवजी बी हा तुमचा विषय होऊ शकतो, कारण शेवटी बी मध्ये पण तुम्हाला इंटरेस्ट आहेच. हे दोन बेसिक क्रायटेरिया बघितल्यानंतर पुढे अजूनही काही महत्त्वाचे क्रायटेरिया आहेत. त्यातला पहिला क्रायटेरिया म्हणजे availability of the study material. प्रामुख्याने तुमच्यामधले जे विद्यार्थी विषय परीक्षा मराठीतनं देणार आहेत त्यांच्याकरता मटेरियल अवेलेबिलिटी चेक करणं अतिशय गरजेचं आहे. अपार्ट फ्रॉम that तुम्हाला गायडन्सची गरज आहे. प्रत्येक वेळेला गायडन्स म्हणजे क्लास नाही, तर कधी कधी गायडन्स म्हणजे सिनियर ही होऊ शकतो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की केवळ तुमच्या आधी एखाद्याने परीक्षा दिली म्हणून तो तुमचा सिनियर होत नाही. तुम्ही जो विषय घेणार आहात त्या विषयामध्ये त्या तुमच्या सिनियरला मेन्समध्ये एकशे ऐंशी नव्वदच्या वरती मार्क पडले असतील तर तो तुमचा सिनियर. म्हणजे आयदर तुम्हाला एक चांगला क्लास तरी पाहिजे किंवा तुम्हाला एखादा चांगला सिनियर पाहिजे. अपार्ट फ्रॉम दिस काही विषय असे आहेत की याच्याकरता ग्रॅज्युएशनची बॅकग्राऊंड अतिशय गरजेची आहे. तुम्ही उद्या जर सी ए असाल तर तुम्ही कॉमर्स विषय घ्यायला काहीच हरकत नाही. जर तुम्ही चांगल्या कॉलेजमधनं एल एल बी कंप्लीट केला असेल तर तुम्ही लॉ घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही जर एखादे झुलॉजीचे ग्रॅज्युएट असाल तुम्ही झुलॉजी घ्यायला काही हरकत नाही. तर असे काही विषय आहेत ज्याच्याकरता ग्रॅज्युएशनची बॅकग्राऊंड हा क्रायटेरिया डेफिनेटली ठरू शकतो. काही विद्यार्थी त्या विषयाचं जी एसमधलं वेटेज काय याला महत्त्व देतात. मला वैयक्तिक विचाराल त्याला काही अर्थ नाही. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की जी एस आणि optional याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे. optional हा बऱ्यापैकी ट्रॅडिशनल असतो, जी एसमध्ये बऱ्याच वेळा करंट रिलेव्हन्स असतो. जर खरंच हा क्रायटेरिया महत्त्वाचा असता तर प्रत्येकाने ज्या विषयाचं जी एसमध्ये वेटेज जास्त आहे तोच विषय घेतला नसता का? काही काही विद्यार्थी लेंथ ऑफ the syllabus बघतात, पण गमतीची गोष्ट म्हणजे की काही काही सिलेबस की जे आपल्याला खूप मोठे वाटतात ते मोठे का आहेत? कारण तो सिलेबस डिटेलमध्ये दिलेला आहे म्हणून. जर खरंच एखादा विषय छोटा असता तर प्रत्येकाने तोच विषय घेतला नसता का?
काही काही लोक एखादा विषय स्कोरिंग आहे म्हणून तो विषय घेतात. माझ्या दृष्टीने हे पण चुकीचं आहे, कारण जर खरंच विषय जर स्कोरिंग असेल तर प्रत्येकाने तोच विषय घेतला असता. हां, पण एक क्रायटेरिया मात्र इथे लक्षात ठेवला पाहिजे. स्कोरिंग हा रादर दॅन सिलेक्शन एलिमिनेशनचा क्रायटेरिया मात्र ठरू शकतो. अनफॉर्च्युनेटली UPSC मध्ये असे विषय काही विषय आहेत की याच्यामध्ये कमी मार्क पडतात, ते विषय तुम्ही घेऊ नका. उदाहरणार्थ सध्याच्या काळामध्ये इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट्स. त्यामुळे weightage of the optional in the G S, length of the syllabus आणि स्कोरिंग हे पॉप्युलर जरी असले तरी निरर्थक क्रायटेरिया आहेत. जर तुम्ही खरंच सिरियस असाल आणि तुम्हाला परीक्षेचा चांगला अंदाज यायला लागला असेल तर अजून तुम्हाला दोन क्रायटेरिया सांगतो, हे नीट समजून घ्यायचा प्रयत्न करा. सध्या आपण ऐकतोय की परीक्षा ही खूप ॲप्लिकेबल होत चाललेली आहे आणि ॲट the same time परीक्षा ही जास्तीत जास्त करंट ओरिएंटेड होत चाललेली आहे. अशा केसमध्ये जर एखादा विषय प्रमाणापेक्षा जास्त ॲप्लिकेटिव्ह असेल किंवा गरजेपेक्षा जास्त त्याची करंट कनेक्टिव्हिटी जर असेल तर तुमच्या अभ्यासामध्ये तो फार मोठा अडथळा किंवा व्यत्यय ठरू शकतो. UPSC च्या प्रिपरेशनमधील एक महत्त्वाचा टप्पा आता आपण बघितला. योग्य optional ची निवड हा UPSC च्या यशातील एक महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आधी जी एसच्या अभ्यासाला सुरुवात करा. जी एसचा अभ्यास करताना काही विषयांची तुमची तोंडओळख होईल. त्यानंतर सिनियर्स आणि फॅकल्टीज यांच्या सल्ल्याने आपण चर्चा केलेल्या पाच घटकांचा गांभीर्याने विचार करा आणि योग्य optional निवडा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला मला आवडेल. तुम्ही मला admin at U P S C Mantra dot कॉमवर mail पाठवू शकता. अधिक माहितीसाठी आमची website U P S C Mantra dot कॉमला जरूर भेट द्या. All the best. Thank you.